नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सॅंडविच ही रेसिपी पाहणार आहोत, ती पण वेगळ्या प्रकारची. ते म्हणजे कसे, पाववाला शेजवान मसाला सॅंडविच ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर या रेसिपीचा प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर कांद्याची अशी गोल स्लाइड्स करून घेतलेले आहेत. टॅमॅटोचे पण गोल स्लाइड्स करून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. काकडीचे स्लाइड्स केलेले आहेत. बीटचे सुद्धा मी इकडे स्लाइड्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या, चीज, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा पावभाजी मसाला, शेजवान चटणी घेतलेली आहे आणि सॅंडविच मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता बटर घालणार आहोत, बघू शकता. त्यानंतर याच्यामध्ये तेल घालायचं आहे थोडंसं व बटर वितळवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपला बटर वितळलेला आहे. आपण आता याच्यामध्ये एक कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला व परतवून घ्यायचा आहे 1 ते 2 मिनिटं. कांदा जास्त ओव्हरकुक नाही करायचा आहे. इकडे कांदा आपला परतवून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. बटाटा इकडे मी मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर परतवून घ्यायचं आहे चांगलं 1 ते 2 मिनिटं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये आपण शेजवान चटणी घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे. इकडे मिठाचा वापर मी नाही केलेला आहे, कारण शेजवान चटणीमध्ये मीठ असतं. व परतवून घ्यायचं आहे चांगलं, बघू शकता. आपलं परतवून झालेलं आहे. आपलं स्टफिंग सुद्धा तयार झालेलं आहे, बघू शकता. आपण आता हे बाजूला ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. त्यानंतर इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपल्याला पाणी हे उकळवायचं आहे चांगलं. आपण आता याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या आहेत त्या घालणार आहोत व चांगल्या उकळवून घ्यायच्या आहेत गरम पाण्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या, लाल मिरच्या, बघू शकता तुम्ही.
आपल्या मिरच्या आहेत त्या उकळवून झालेल्या आहेत गरम पाण्यामध्ये. त्यानंतर इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये ज्या लाल मिरच्या सुक्या आहेत त्या उकळवलेल्या होत्या पाण्यामध्ये, त्या घालायच्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत व थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला चांगली पेस्ट करायची आहे. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. त्यानंतर इकडे मी तवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मेल्टेड बटर आहे ते घालायचं आहे. बटर इकडे मी वितळवून घेतलेलं आहे. त्यानंतर जी आपण लाल चटणी तयार केलेली होती ती घालायची आहे त्याच्यामध्ये व धने पावडर घालायची आहे व थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे. त्यानंतर इकडे मी पाव घेतलेले आहेत, लादी पाव, ते आपण या मसाल्यामध्ये रोळवायचे आहेत. बघू शकता आपले मसाला पाव तयार झालेला आहे. आपण आता सँडविच बनवायला सुरुवात करूया. आपण आता पाववाला शेजवान मसाला सॅंडविच असेंबल करून घ्यायचा आहे. इकडे आपण जे बटाट्याचं सारण तयार केलेलं ते या पावाला असं लावायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती बीटाची स्लाइड्स लावायची आहे, अशी एक एक करून. त्यानंतर ह्याच्यावरती आपण आता सँडविच मसाला आहे तो स्प्रिंकल करणार आहोत. त्यानंतर कांद्याची स्लाइड्स आहे ती लावून घ्यायची आहे व परत पावभाजी मसाला आहे तो स्प्रिंकल करून घ्यायचा आहे त्याच्यावरती व टॅमॅटोची स्लाइड्स लावायची आहेत. खूप छान आणि टेस्टी हा सँडविच लागतो. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. त्यानंतर काकडीचे स्लाइड्स लावायचे आहेत व परत सँडविच मसाला आहे तो स्प्रिंकल करून घ्यायचा आहे व त्याच्यावरती आपण आता चीज आहे ते किसून घेणार आहोत भरपूर असे. बघू शकता तुम्ही, आपला मस्तपैकी पाववाला शेजवान मसाला सॅंडविच तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा घरी.
माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.